तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनित्य शिरसाट, aas bio nature ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मी मनपूर्वक एकदा सहर्ष स्वागत करतो. आज आपण भेटणार आहोत भंडारा जिल्ह्यातील एका प्रगतिशील शेतकऱ्याला, ज्याने पारंपरिक शेतीच्या पलीकडे जाऊन महोगनीचे वृक्ष लागवडीसह आंतरपीक म्हणून पपईचे भरघोस पीक घेतलेले आहे. अनेक शेतकऱ्याला वाटते की महोगनीच्या लागवडीमुळे जमिनीवर दुसरे कोणतेही प- पीक घेतले जात नाही, पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. योग्य नियोजन आणि आंतरपीक व्यवस्थापनाद्वारे हे नक्की साध्य करता येईल. चला तर त्यांच्याकडून याविषयी अधिक जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्ही तुमचं नाव आणि संपूर्ण पत्ता सांगा.
माझे नाव मनोहर देवाजी आकरे, मुक्काम न्यारवानी, तालुका मौदा, जिल्हा नागपूर.
महोगनी वृक्षाच्या लागवडीसंबंधीची इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठून मिळाली?
मला महोगनीची शेती करत असताना इन्फॉर्मेशन आमचे हेडाऊ आहेत पेट्रोलला, त्यांच्याकडनं एक इन्फॉर्मेशन मिळालं. काही यूट्यूबवरही सर्च केलं आणि जेव्हा रोजगार आपले सेवक राहते ना त्यांच्याकडनंही माहिती मिळाली.
महोगनी वृक्ष लागवड करण्यासाठी दोन झाडातील अंतर आणि खड्ड्याचा आकार हा साधारणतः किती ठेवण्यात आला?
दीड बाय दीडचे खड्डे केले आणि दहा बाय दहावर लागवड केली त्यांनी.
आणि महोगनीची शेती करत असताना तुम्हाला कुठले अडथळे वगैरे आलेले आहेत का?
नाही, कुठले अडथळे वगैरे काही आले नाही.
अं, तर तुम्ही जे शेती लावलेली आहे महोगनीची, हे किती एकरमध्ये लावलेली आहे?
ते सव्वा दोन एकरमध्ये आहे आणि याच्यात नऊशे चौऱ्याऐंशी झाडं आहे.
हं. या याच्यातले कुठले झाड वगैरे मरण पावलेले आहेत का?
झाडं काही मेले होते, पण त्याच्या खळण्या वगैरे भरून आम्ही शंभर टक्के झाडं आहे.
हं. आणि हे किती वर्षाचा प्लॉट आहे?
हे आता पाऊन दोन वर्ष झाले आहेत. नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसची लागवड आहे.
अं, या या व्यतिरिक्त तुम्ही इतर कुठे अं, महोगनीचे वृक्ष लागवड केलेले आहेत का?
हो, खाली एक प्लाट तीन एकरामध्ये लागवड केली आहे आणि तिला आता दहाव्या महिन्यात लागवड केली दोन हजार चोवीसला आणि त्याच्यात साडेबाराशे झाडं आहे.
हं. या महोगनीच्या शेतात आंतरपीक म्हणून कोणती कोणती पिके आपण घेतलेली आहात?
ती शेती करताना पहिल्या वर्षी आपण मिरची घेतली याच्यात आणि नंतर पपई टाकली आहे.
महोगनीची शेती लागवड केल्यानंतर इथे काही शेतकऱ्यांनी भेट दिलेली आहे का आणि त्यांचा प्रतिसाद कसा होता, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह?
पुष्कळशा शेतकऱ्यांनी इथं भेट दिली आहे आणि त्यांचा पण विचार पुष्कळशा शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे की आपण बी शे महोगनीची शेती करायला हरकत नाही.
पर्यावरण आणि निसर्गाच्या दृष्टीने तसेच आर्थिकदृष्ट्या देखील हा महोगनीचे वृक्ष लागवडीचा शेतकऱ्यांना काही फायदा?
महोगनीमुळे कसं आहे की वातावरणातला आपला कार्बन डाय वगैरे कार्बन डायऑक्साईड वगैरे कमी होऊन जातो आणि पर्यावरणाचे एक समतोल राहते. दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्याला परवडणारं आहे पीक आहे, म्हणजे याच्या कार्बन क्रेडिट वगैरे आपल्याला मिळत राहते चौथ्या वर्षानंतर आणि लागवडीचा खर्च पण शासन देत करते, त्याच्यामुळं याला काही अडचण तर काही आहे नाही.
महोगनी शेतीकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता व येणाऱ्या पिढीला तुम्ही याबद्दल काय सांगू इच्छिता?
महोगनी ही कशी लॉंग लाईफ शेती आहे आणि त्याच्यामुळं होतं काय की म्हणजे जसे आता आमचे दोन्ही मुलं बाहेर आहेत आणि आमच्या वयानुसार आता आम्हाला समोरचं काही म्हणजे एक तर मजूर प्रॉब्लेम आहे, नोकर मिळत नाही आणि त्याच्यामुळं केव्हाही आपल्याला लॉंग लाईफ ही पंधरा वीस वर्षासाठी शेती करणे केलेलं परवडेल. येणाऱ्या भविष्यामध्ये मजूर प्रॉब्लेम आणि सगळं काही पाहता असं वाटते की आपण हे दीर्घकालीन शेती जसे पंधरा वीस वर्षाची शेती मोहगनीची करायला हरकत नाही आणि याच्यामुळे एक तर आपला खर्चही वाचेल आणि निसर्गाचाही समतोल राखता येईल आणि त्याचबरोबर आपला होणारा जो खर्च आहे तो खर्चसुद्धा आटोक्यात राहील. तर याच्यासाठी मोहगनीची शेती करायला हरकत नाही. येणाऱ्या पिढीने मोहगनीकडे एक दीर्घकालीन इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून बघावं असं माझं मत आहे.
तर मित्रांनो, हे होते आपले शेतकरी मनोहर आखरे यांनी संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली आहे, तर यांचे मी धन्यवाद करतो. आणि तुम्हाला जर ह्या महोगनी वृक्षाची जर माहिती हवी असणार तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जेवढे महोगनी तेवढे पपई. ते उलट जास्त आहे बोलते. म्हणजे मला लागवड केली तिथं आपण बघितलं पाहिजे.
म्हणजे काय काय ठिकाणी असं दिसतं की mahogani निघाली असेल तिथे पपई पण दिसते. शंभर टक्के झाड आहे.
पपई वाटत कमी आहे.
आता याच्यावर वजन आता ह्या फांद्या इथून वाढू द्या, जसं कसं हो, वाढू द्या, वजन आलं पाहिजे. जसं वजन येईल तसं झाड ठोकळ होईल. जेवढा झाड ठोकळ होईल तेवढं कार्बन बनेल. त्यामुळे आम्ही वाढलीच पाहिजे.
झाड ठोकळ व्हायसाठी काही आहे का?
झाड ठोकळ म्हणजे त्याच्यावर वजन, सगळ्यात सिंपल. आता काही नाही, आता जो आपली ट्रीटमेंट चालेल ना, झाड ठोकळ करायची ती चालेल नव्वद.
काही झाडाचं लहान मोठे आहे, पण झाड शंभर टक्के.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.